नमस्कार मित्रांनो, लाडक्या शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. बघा, PM किसान योजनेसाठी आता नवीन नियमावली लावलेली आहे. 19वा जो हप्ता आहे याची तारीख पण आपल्याला आता इथं सांगणार आहोत. परंतु हा जो 19वा हप्ता येणार आहे यासाठी सरकारने नवीन नियमावली लावलेली आहे. केंद्र सरकारने लावले आहेत 5 नवीन नियम. काय नवीन नियम आहेत तुम्हाला सुद्धा हे जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण जर तुम्हाला हे माहीत नसेल काय करायचं आहे तर तुम्हाला कदाचित 19वा हप्ता हा येणार नाही. सर्वांना बाकीच्यांना येतील परंतु तुम्हाला येणार नाही, कारण त्यांनी हा व्हिडिओ पाहिलेला असेल. तर एकच विनंती आहे, कृपया करून व्हिडिओ हा संपूर्ण पाहावा, शेवटपर्यंत पाहावा, कारण याच्यामध्ये तुम्हाला आपण सगळी डिटेल माहिती सांगणार आहोत. काय नियम बदललेत, काय तुम्हाला करावं लागणार आहे, या सगळ्या गोष्टींची एकंदरीत आपण सगळी माहिती इथं पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या लाडक्या शेतकऱ्याला हा शेअर करा, कारण त्याला आपली मदत झाली पाहिजे. लक्षात घ्या, भरपूर जणांना हे नियम माहीत नाहीत, तर हा व्हिडिओ त्यांना जास्तीत जास्त शेअर करा. जे पण आपले लाडके शेतकरी मित्र असतील, आपण स्वतः शेतकरी असेल तर त्यांनासुद्धा हे गोष्टी माहीत पाहिजे. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला कुठलाही उशीर न करता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी. तर बघा काय आहे नियम. तर आपण नियमावली आता बघितली आहे की PM किसान योजनेसाठी आता नवीन नियमावली लावलेली आहे आणि त्याच्यासाठी जवळपास 5 ते 6 नवीन नियम आता केंद्र सरकारनेच लावलेले आहेत. त्यात महाराष्ट्र सरकारचं काही नाही आहे, कारण PM किसान योजना जो हप्ता आहे तो केंद्र सरकारकडूनच येतो, हा सगळ्यांना माहिती आहे. आता त्यातला चला उशीर न करता पहिला नियम बघूया. पहिला नियम आहे बघा, एका कुटुंबात आता एका शेतकऱ्यालाच मिळणार लाभ. हो, आता तुम्हाला सांगतोय, आता जर समजा एक कुटुंब आहे आणि तुमच्याकडे 5 एकर जमीन आहे, 5 एकर जमीनमधली 1 एकर तुमच्या नावावर आहे, घरातील वडील असतील त्यांच्या नावावर एक एकर आहे, त्यांची मुलं आहेत त्यांच्या नावावर 1-1 एकर आहे आणि त्यांची पत्नी यांच्या नावावर 1 एकर आहे. तर एका घरात पहिलं 4 सदस्याच्या नावावर जर ते जमीन असेल 5 एकर, तर त्या 4 जणांना PM किसान योजनेचे हप्त्याचे पैसे येत होते. परंतु आता तसं नाही आहे. आता मात्र एका कुटुंबातील एकाच शेतकऱ्याला त्याचा लाभ मिळणार आहे. आता ते कुटुंबाची व्याख्या कशी ठरवत आहेत, कसं त्यांना कळणार आहे, तर आधार कार्डवरून. कारण तुमचे जेवढे कुटुंब आहे त्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांची आता तुम्हाला योजनेचा बघा, पहिलं काय होत होतं, एकाच कुटुंबात योजनेचा लाभ घेणारे 2 ते 3 शेतकरी होते. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जर समजा एक एक्झाम्पल दिलं आहे मी, ते कुणाचंही खरं एक्झाम्पल नाही, 5 एकर जमीन होती, त्यातले तर ते विभागणी अशी केली होती, त्यामुळे काय होत होतं, एकाच कुटुंबातील 2 ते 3 शेतकरी किंवा समजा 2 भाऊ-भाऊ आहेत, अजूनही वडिलांच्या त्या म्हणजे नावावर शेती होती, परत ती विभागणी झाली, तर तिथं काय होत होतं, तर 2 ते 3 शेतकरी तिथं आरामात त्या त्या योजनेचा लाभ घेऊ शकत होते. परंतु आता झालं असं की तिथं तसं होत नाही आहे. कुटुंबातील पत्नी, पती, मुलगा, मुलगी लाभ घेत असल्यास एकालाच लाभ घेता येणार. मी तुम्हाला तेच सांगितलंय, जर विभागला असेल तर आता पहिलं सगळ्यांनी मिळत होतं, परंतु आता ते मिळणार नाही आहे.
आता त्यासाठी तुम्हाला सगळ्यांची आधार कार्ड जमा करावे लागणार आहे आणि आधार कार्डवरून समजणार आहे की तुम्ही एकाच कुटुंबातले आहे का नाही. यासाठी वेगळी स्पेशल टीम आता केंद्र सरकारनं इथं आणलेली असल्यामुळं आता शेतकऱ्याला थोडासा इथं लॉस असणार आहे. बघा, योजनेसाठी पती, पत्नी आणि मुलांचे आधार कार्ड जोडणं अनिवार्य आहे. बघा, जर तुम्हाला आता 19वा हप्ता जर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला पती, पत्नी आणि मुलांचे आधार कार्ड जोडणं अनिवार्य आहे, कारण आता एकाच कुटुंबात एकाच शेतकऱ्याला या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. त्यामुळं पहिलं जसं 2 ते 3 जणांना एका कुटुंबात मिळत होतं ते आता सरकारनं बंद केलेलं आहे आणि त्यांनी आता सगळ्यांना सांगितलं आहे की कुटुंबातील एकाच ह्याला मिळणार आहे. आणि पुढचा नियमसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. बघा, जे आयकर भरतात, जे पेन्शनर आहेत त्यांना लाभ मिळणार नाही आहे. पहिलं जर आपण बघितलं, शेतकरी जर कुणी आयकर भरत असेल किंवा कोणाला पेन्शन मिळत असेल आणि त्यांची शेती होती त्यांना आता लाभ मिळणं बंद होणार आहे. कारण सरकारचं असं म्हणणं आहे की तुम्ही त्या म्हणजे ह्याच्यामध्ये आहेत की तुम्ही चांगली तुमची आर्थिक स्थिती चांगलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं जर तुम्ही आयकर भरत असाल किंवा तुम्हाला पेन्शन येत असेल तर तुम्हाला आता इथून पुढे त्याचा लाभ हा मिळणार नाही आहे. पुढचं बघा, आयकर भरूनही योजनेचा लाभ घेतला असेल तर रक्कम वसूल केली जाईल. जर तुम्ही आयकर भरत होता आणि तरीसुद्धा तुम्ही या योजनेचा लाभ घेत होतात तर तुमच्याकडून या जी काही रक्कम आहे जी घेतलेली ती जी वसुलीसुद्धा केली जाणार आहे, याचीसुद्धा सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे. पुढचं बघा, वारसा हक्क वगळता ज्यांनी 2019 पूर्वी शेतजमीन खरेदी केली त्यांना लाभ मिळणार नाहीये. लक्षात घ्या, वारसा हक्का वगळता ज्यांनी 2019 पूर्वी शेतजमीन खरेदी केली होती त्यांना आता याचा लाभ हा मिळणार नाहीये. त्यामुळं सर्व जणांनी, सर्व शेतकरी मित्रांनी इथं जे काही नियम आहेत ते पुन्हा एकदा बघा, व्हिडिओ पुन्हा एकदा बघून तुम्ही पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा, कारण खूप महत्त्वाचा नियम आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, कारण आताचे हे 5 ते 6 जे नियम आहेत ते बदलले आहेत आणि ह्या नियमानुसारच आता PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा वितरित होणार आहे. आणि याची तारीख अशी अंदाज वर्तवला जात आहे की फेब्रुवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये PM किसान योजनेचा जो काही 19वा हप्ता आहे तो सुद्धा वितरित करण्याचं काम आता इथं सरकार करणार आहे आणि एका कुटुंबात एका शेतकऱ्यालाच याचा लाभ देखील हा मिळणार आहे. त्यामुळं शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं हे अपडेट आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याला हे जे काही नियम बदलले आहेत ते प्लीज प्लीज शेअर करा, फॉरवर्ड करा, कारण त्यांनासुद्धा हे कळू देत नाही तर त्यांच्यावरती परत काय व्हायचं, भलतंच काय ते त्यांना माहीत नसायचं आणि मग त्यांच्याकडे चुकीची माहिती पोहोचण्यापूर्वी चांगली माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आणि शेतकरी योजना असू द्या, लाडकी बहीण योजना असू द्या, लेक लाडकी योजना महिला असू द्या, कुठलीही ई श्रम कार्ड योजना असू द्या, सगळ्या योजनेचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. चॅनलला आधी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओवरती चांगली कमेंट करा, व्हिडिओ आवडला का नाही तुम्ही नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय महाराष्ट्र.